वळूयात आणखीन एका मोठ्या बातमीकडे. वसई विरार पालिकेच्या माजी आयुक्तांवर कारवाई झाली आहे खरी, पण त्यामुळे Eknath Shinde यांच्या शिवसेनेचे एक मंत्री अडचणीत येण्याची शक्यता आहे. सामना वृत्तपत्रात आलेल्या बातमीनुसार अनिल कुमार पवार हे दादा भुसे यांचे भाचे जावई आहेत. या संपूर्ण प्रकरणामध्ये काल रात्रीपासून धाड पडलेली होती. रात्री 1:30 वाजेपर्यंत या धाडीतनं काही कागदपत्र जप्त केली आहेत. तर ईडीचे धागेदोरे भुसेंपर्यंत जाऊ शकतात असा गंभीर आरोप खासदार संजय राऊतांनी केलाय. उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना भुसेंनी अनिल कुमार पवारांची शिफारस केली होती, तेव्हा काही घडलं नाही म्हणून भुसेंनी आता अनिल कुमार पवारांची वर्णी लावली. अनिल कुमार पवार हे माझे नातेवाईक आहेत हे मी मान्य करतो असं दादा भुसे यांनी म्हटलेलं आहे. मात्र राजकारणात येण्याआधीपासूनच ते नोकरी करतायत. संजय राऊतांनी माहिती घेऊन पोपटपंची करायला हवी होती असा टोला दादा भुसेंनी लगावलाय. दरम्यान ईडीचे धागेदोरे भुसेंपर्यंत जाऊ शकतात असा गंभीर आरोप खासदार संजय राऊतांनी केलाय. उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असतानाच भुसेंनी अनिल कुमार पवारांची शिफारस केली होती असेही म्हटलंय.
आणि दादा भुसे यांचा आग्रह होता, हे मी अनेकदा पाहिलंय. उद्धव ठाकरे, सन्माननीय उद्धव ठाकरे या राज्याचे मुख्यमंत्री असताना ती नेमणूक व्हावी अशी त्यांची भूमिका होती, पण ती Eknath Shinde यांनी त्यांची इच्छा पूर्ण केली. आता ज्या अर्थी ईडीच्या धाडी पडलेल्या आहेत, फडणवीस मंत्रिमंडळातील एका मंत्र्यांना नियुक्त केलेल्या आयुक्तावर, याचा अर्थ त्या धाडीचे धागेदोरे त्या संबंधित मंत्र्यापर्यंत जाऊ शकतात, कारण तो अधिकारी नेमण्याचं काम दादा भुसे यांनी केलं असं चर्चा तेव्हाही होती, आजही आहे आणि ते रेकॉर्डवरती आहे, त्यांचे शिफारस पत्र आहे माझ्या माहितीप्रमाणे. पण ठीक आहे, आता पाहू तपास यंत्रणा काय करतायत.
संजय राऊतांना एवढी पोटतिडीक आली की बाबा दादा भुसेचे नातेवाईक आहेत. आता दादा भुसेचे लाखोने नातेवाईक आहेत ना, मित्रपरिवार हा आमचा प्रमुख नातेवाईक आहे. शिवसेना पक्षामध्ये सोबत काम करणारे हे पहिले नातेवाईक असतात
आता परत लाईव्ह घेतो.
आणि म्हणून मला वाटतं की पाठीमागच्या काळामध्ये त्यांच्यावर जो काही दावा दाखल केलेला आहे त्यापासून ते पळ काढायला पाहत आहेत आणि नेहमीप्रमाणे खोटे नाटे आरोप करणं या संदर्भामध्ये पण जर त्यांनी या ठिकाणी आपले शब्दप्रयोग पाठीमागे घेतले नाहीत, राज्याची जर माफी मागितली नाही तर या संदर्भामध्ये पण त्यांच्या विरोधात दावा दाखल करेन.